नमस्कार. नांदेड जिल्ह्यातील उमरी तालुक्यातील बोरजुनी गावातील एक प्रेम कहाणीची सत्य घटना. सतरा वर्षाचं लखन आणि एकोणीस वर्षाची संजीवनी एकमेकांवर प्रेम करणारे दोघेही जगात राहिले नाही. नांदेडच्या उमरी तालुक्यातील बोरजुनी गावातील संजीवनी सुरणे लखन भंडारे यांचं प्रेम होतं. गेल्या वर्षी संजीवनीचं गोलेगावातील एका तरुणाशी लग्न झालं होतं. लग्नानंतर ही दोघांच्या भेटी सुरूच राहिल्या. पंचवीस ऑगस्टला लखन हा संजीवनीला भेटण्यासाठी तिच्या सासरी गेला आणि त्याचवेळी संजीवनीच्या सासरच्यांनी दोघांनाही आक्षेपार्ह अवस्थेत पकडलं आणि सासरच्या लोकांनी संजीवनीच्या वडिलांना बोलावून तिला घरी न्यायला सांगितलं. त्यानंतर दोघांना घरी नेताना संजीवनीचे वडील, काका, आजोबांकडून बेदम मारहाण करण्यात आली अन अपमान सहन न झाल्याने तिघांनी मिळून लखन आणि संजीवनीला मारण्याचा कट रचला. संजीवनी आणि लखन यांचे हातपाय दोरीने घट्ट बांधले आणि त्यांना करकला शिवारातल्या एका विहिरीत फेकून दिले. मुलीचा वडील व काका, आजोबा यांना अटक करण्यात आली आहे. पुढील तपास नांदेड पोलीस करत आहेत.